तर भावनो नमस्कार, जय शिवराय. माझे नाव संकेत, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडके भावाचे यूट्यूब चॅनल EDITING GURU वर. भावांनो, 2 दिवसांनी गुढीपाडवा आहे, तर त्याच निमित्ताने आजचे स्पेशल ट्युटोरियल खास करून मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, ज्यात आज मी तुम्हाला गुढीपाडव्यानिमित्त सिंगल फोटो Banner Design कशी क्रिएट करायची हे सांगणार आहे. भावांनो, ज्या डिझाईनवर आजचे आपले ट्युटोरियल असणार आहे ती डिझाईन स्क्रीनवर तुम्हाला दिसते, तुम्ही बघू शकताय. एकदम सिंपल सोबर अशी क्रिएटिव्ह डिझाईन इथे आपण क्रिएट केलेली आहे. भावांनो, या व्हिडिओसाठी लागणारे जे मटेरियल आहे ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहे. त्याचबरोबर फोटोशॉप युजर्ससाठी PSD फाईलसुद्धा इथे मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली. पण भावांनो, मटेरियल फाईलला मी पासवर्ड अटॅच केलेला आहे आणि तो पासवर्ड या व्हिडिओमध्ये पुढे 3 स्टेपमध्ये दिलेला आहे. सो कोणी व्हिडिओ स्किप करून बघू नका. भावांनो, मटेरियल डाउनलोड करण्यासाठी जी जीपी लिंक मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली ती ओपन कशी करायची यावर एक सेपरेट ट्युटोरियल काही तासांआधीच मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेलं आहे. त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये जिथे मटेरियल फाईलची लिंक आहे त्याच्या खाली भेटून जाईल. त्यावर क्लिक करून जर तुम्हाला जीपी लिंक ओपन करता येत नसेल तर ती व्हिडिओ बघून जीपी लिंक कशी ओपन करायची हे सुद्धा तुम्ही शिकू शकता. आणि भावांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुमच्याकडे एक रिक्वेस्ट आहे, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ही व्हिडिओ जर आवडली तर लाईक करायला देखील विसरू नका. तर चला भावांनो, कुठलाही टाइम वेस्ट न करता आजच्या ट्युटोरियलला इथे आपण आता स्टार्ट करूयात. भावांनो, नेहमीप्रमाणे आपण फोटोशॉपमध्ये ही डिझाईन क्रिएट करणार आहे. तुम्ही पिक्सल लॅब, पिक्सार्ट किंवा आयबीस पेंट या मोबाईल ॲप्लिकेशन्समध्ये सुद्धा ही डिझाईन क्रिएट करू शकताय. डिझाईनसाठी लागणारे जे मटेरियल आहे हे सर्व मी तुम्हाला प्रीसेट करून दिलेलं आहे. रिक्वायर साईज मी तुम्हाला सांगून देईल, त्या साईजचं कॅनव्हास क्रिएट करायचं आणि सिम्पल मटेरियल ॲड करून त्या रिक्वेस्ट साईजमध्ये तुम्ही ॲड करू शकताय. तुम्हाला फक्त ॲड करत जायचं आहे, ऑटोमॅटिकली आपल्या जागेवर ते मटेरियल ऑटो सेट होणार आहे. तर चला भावांनो, आता आपण स्टार्ट करूयात. सर्वात आधी फोटोशॉप ओपन केल्यानंतर डिझाईनचा बेस आपल्याला क्रिएट करायचा आहे. त्यासाठी सिम्पल मोबाईलमध्ये असो किंवा फोटोशॉपमध्ये असो तुम्हाला एक कॅनव्हास क्रिएट करून घ्यायचा आहे. फोटोशॉपमध्ये क्रिएट करण्यासाठी फाईल न्यूवर क्लिक करा. आपलं स्क्वेअर कॅनव्हास असणार आहे, त्यासाठी हे बघू शकता इंचेसमध्ये आपल्याला साईज घ्यायची आहे. त्यानंतर साईज जी असणार आहे ही आपल्याला 3.937 ही टाकून घ्यायची आहे. ओके, सेम तुम्हाला खाली सुद्धा, because आपल्याला स्क्वेअर कॅनव्हास क्रिएट करायचं आहे, दोन्ही साईज इथे आपल्या सारख्या असणार आहे. 937 टाकली, त्यानंतर जे रिझोल्युशन असेल हे 300वर सेट करायचं. कलर मोड RGB ठेवा आणि सिम्पल ओकेवर क्लिक करा. आता जर तुम्ही मोबाईलमध्ये डिझाईन क्रिएट करत असाल तर 5x5, 10x10, 20x20 कुठल्याही साईजचं कॅनव्हास घेतलं तरी चालणार आहे. फक्त फोटोशॉपमध्ये डिझाईन क्रिएट करताना तुम्हाला जी साईज मी सांगितली त्या साईजमध्येच कॅनव्हास क्रिएट करायचं आहे. ओके, आता कॅनव्हास क्रिएट केल्यानंतर बघू शकता स्क्वेअर कॅनव्हास आहे. सिम्पल फाईल आणि ओपनवर क्लिक करा. जी फाईल मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली गुढीपाडवा 2K25 material असं त्या फाईलचं नाव आहे. त्यामध्ये तुम्हाला PSD पण भेटेल, त्याचबरोबर मोबाईल युजरसाठी मटेरियल सुद्धा दिलेलं आहे.
सिम्पल डाउनलोड करून 3 स्टेपमध्ये पासवर्ड टाकून फाईल अनझिप करायची आहे. अनझिप केल्यानंतर हे मटेरियल तुमच्यासमोर ओपन होईल. सर्वात आधी बॅकग्राऊंड ॲड करा. ॲड केल्यानंतर फक्त ड्रॅग अँड ड्रॉप करायचं आहे. ओके, आणि बघू शकताय ज्या साईजमध्ये मी तुम्हाला दिलंय त्या साईजमध्येच हे बॅकग्राऊंड इथे सेट झालेले. बॅकग्राऊंड बघू शकताय, खाली ऑरेंज आहे, ब्राऊन आहे, त्याचबरोबर राईट टॉप कॉर्नरला ब्ल्यू, ग्रे आणि इथे बघू शकताय सेंटरला एक डोअरची थीम इथे आपण ॲड केलेली. हा जो डोअर आहे हा परफेक्ट मी तुम्हाला सेट करून दिलेला आहे, because याच्या ज्या सेंटरला आहे आपली गुढीची PNG येणार आहे. जर तुम्ही हे बॅकग्राऊंड यूज करणार नसाल, तुम्हाला हा फोर्ट नसेल पाहिजे, तर सिम्पल फिल्टरवर जाऊन ब्लर, गॉशन ब्लरवर क्लिक करून हा जो फोर्ट इफेक्ट आहे, दरवाजाचा इफेक्ट आहे, हा ब्लर सुद्धा करू शकताय. किंवा सिम्पल मार्क्यू टूलने तो पोर्शन सिलेक्ट करा, फिलवर क्लिक करा, कंटेंट अवेअर राहू द्या, तो दरवाजा इथे गायब होणार आहे, बघू शकताय. ओके, सिम्पल तुम्हाला अशा प्रकारे जर फोर्ट डोअर नसेल पाहिजे तर तुम्ही करू शकताय. ओके, आपल्याला लागणार आहे त्यामुळे मी इथे ठेवतोय. पुन्हा एकदा याला मी क्लोज करतो, फाईलवर क्लिक करतो, ओपनवर क्लिक करतो. आता आपण जी गुढीची PNG आपली मेन थिंग त्याला इथे आपण आता ॲड करणार. सिम्पल काय करायचं, गुढीची PNG इथे आणा. ओके, ती आणल्यानंतर इथे सेंटरला अशा प्रकारे ती तुमची ॲड होणार आहे. त्याच्या बॅक साईडला जर तुम्ही डिझाईन व्यवस्थित पाहिली असेल, एक सनरेज किंवा एक सर्कल आपण तिथे ॲड केला होता. आता सर्कल बघू शकताय कशा प्रकारे इथून मी इरेज सुद्धा तुम्हाला करून दिलेला आहे. हा सुद्धा परफेक्ट सेंटरला तिथे ॲड करायचा आणि गुढीची जी PNG आहे त्याच्या खाली तो जाऊ द्यायचा आहे. याला मात्र तुम्हाला इफेक्ट द्यायचा आहे तो म्हणजे ओव्हरलेचा. ओके, ओव्हरलेचा दिल्यानंतर याची डुप्लिकेट लेअर करायची, 2 लेयर्स तुम्हाला राहू द्यायचे. ओके, एवढं केल्यानंतर आता जे आपलं मेन टेक्स्ट असणार आहे ते इथे ॲड करून घ्यायचं. ॲड करताना एक खबरदारी घ्यायची आहे, जी गुढीपाडवा खाली बघू शकताय जी दांडी आहे ही इथे मी कट करून दिलेली. ओके, आणि तो जो टेक्स्ट आहे हा सिम्पल याच्या खालीच तुमचा अलाइन व्हायला पाहिजे अशा प्रकारे, किंवा सिम्पल जे टेक्स्ट आहे ते गुढीच्या PNG वर वर आणा, म्हणजे ती गुढीची जी काठी आहे ती ऑटोमॅटिकली बॅक साईडला चालली जाईल. ओके, अशा प्रकारे हे नाव, मेन टेक्स्ट आणि गुढीची PNG तुम्हाला ॲड करायची. त्यानंतर स्लोगन टेक्स्ट आहे लेफ्ट साईडला, ते सुद्धा मी प्री सेट करून दिलेलं आहे, प्री एडिट करून दिलेलं आहे. वरती बघू शकताय कॉमा PNG add करून दिलेलं आहे. सिम्पल इथे, इथे किंवा इकडे जरी ॲड केलं तरी चालणार आहे, फक्त ते तुमचे एक्स्ट्रा चेंज असणार आहे. कारण माझी गुढीची PNG पाहू शकताय, त्या साईडला हे टेक्स्ट बसत नाही, लेफ्ट साईडला पूर्ण जागा आहे, त्यामुळे त्यानुसार याची अलाइनमेंट इथे मी करून दिलेली. ओके, त्यानंतर आता डेट PNG add करायची आहे. सिम्पल ओपनवर क्लिक करा, डेट PNG सुद्धा दिलेली 30 मार्च रोजीची. ओके, ती इथे ॲड करा, इथे ॲड करा, तुम्हाला जिथे वाटेल तिथे ॲड करू शकताय. ओके, आता टॉप आणि बॉटमला एक चांगला इफेक्ट येण्यासाठी, हिंदू नववर्षाचा इफेक्ट येण्यासाठी तोरण PNG सुद्धा दिलेली, ती सुद्धा इथे ॲड करा. ॲड केल्यानंतर ऑटो सेट असणार आहे, हे बघू शकताय. टॉपला ती ॲड झाली आणि बॉटमला जी लाईन आहे ती सुद्धा ऑटो ॲड झालेली आहे. ओके, एवढं केल्यानंतर जी तुमची बेस डिझाईन आहे, मेन डिझाईन आहे विदाऊट फोटो, ती इथे क्रिएट झालेली आहे.
आता जर तुम्ही ही डिझाईन पाहिली तर तुम्हाला एक लक्षात येत आहे, माझी जी ॲडजस्टमेंट आहे ही मी सिंगल फोटोनुसार ठेवलेली आहे, कारण लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकताय इकडे जागा दिसते, तर इथे आपण फोटो ॲड करणार आहे. ओके, सिंपल. आता तो फोटो मी इथे ॲड करणार. फोटो ॲड केल्यानंतर इथे बघू शकताय जो वय सर्क्युलरमध्ये दिलेला त्याच्या लेफ्ट साईडला तो फोटो ॲड करायचा आहे, कुठलाही असू द्या, तुमचा जो पण फोटो असेल लेफ्ट साईडला घ्यायचा आहे. ओके, त्यानंतर टेक्स्ट तुम्हाला क्रिएट करता येणार आहे, ते टेक्स्ट ॲड करून सुद्धा तुम्ही क्रिएट करून इथे ॲड करू शकता. ओके, फक्त बॉटम साईडला राहू द्यायचं आहे आणि त्याच्या खाली जे आपलं मेन टेक्स्ट आहे त्याच्या खाली आपलं शुभेच्छा टेक्स्ट राहिलं होतं तर ते सुद्धा अशा प्रकारे मोबाईल युजर्स इथे तुम्ही ॲड करू शकताय. आता जर तुम्ही पाहिलं तर आपलं हे जे टेक्स्ट आहे हे ओव्हरलॅप होत आहे, त्यासाठी आपण काय करणार, गुढीची PNG, त्यामागचं सर्कल, मेन टेक्स्ट आणि जी आपली शेवटची लेअर आहे ही थोडी थोडी वरती सरकवून घेणार. ओके, अशा प्रकारे. त्यानंतर ही जी शुभेच्छा लेअर आहे ही इथे खाली आणणार. हे अशा प्रकारे ॲडजस्टमेंट तुम्हाला करून घ्यायची. ही झाली तुमची डिझाईन. आता भावांनो याच डिझाईनची मी तुम्हाला PSD file सुद्धा दिलेली आहे. ओके, आता मी या डिझाईनला क्लोज करतो पूर्णपणे. PSD file मी तुमच्यासमोर इथे ओपन करतो. आता PSD file बघू शकताय, यात तुम्हाला जे पण टेक्स्ट दिसतंय सिंगल एलिमेंट सुद्धा तो पूर्णपणे एडिटेबल आहे, हे बघू शकताय. ओके, जसं आपण 92 लेअर आहे, 92 याची ओपेसिटी, ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे, हे सगळे इथे तुम्हाला दिसतंय. 100 केला तर त्याची ओपेसिटी अजून वाढणार आहे. त्याचबरोबर जे टेक्स्ट आहे गुढीपाडवा, ओके, हे सुद्धा तुम्हाला एडिट करता येणार आहे. पण एडिट करण्यासाठी तुम्हाला सर्वात आधी त्याची स्मार्ट ऑब्जेक्ट क्रिएट करावं लागणार आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला दाखवतो, इथे बघू शकताय पाडवा म्हणून या लेअरला नाव दिलेलं आहे, त्यावर क्लिक करायचं. इथे बघू शकताय गुढीपाडवा हे टेक्स्ट इथे आलेलं आहे. व्हाईट कलर याला राहू द्यायचा आहे. इथे तुम्ही एडिट करू शकताय. फॉर एक्झाम्पल मी माझं नाव टाकतोस फॉर एक्झाम्पल, मग ते एक्झाम्पलसाठी दाखवतो कशा प्रकारे तुम्ही एडिट करू शकताय. ओके, हे केलं, त्यानंतर याला मी क्लोज करणार आणि एस वर क्लिक करणार. ओके, हे बघू शकता ऑटो इफेक्ट इथे आलेला आहे. फक्त तुम्हाला एवढं लक्षात ठेवायचं आहे, जर नाव चेंज करायचं असेल ही स्मार्ट ऑब्जेक्ट आहे, त्यावर क्लिक करून ते चेंज करू शकताय. त्यानंतर स्लोगन टेक्स्ट आहे, तुम्हाला हे सुद्धा चेंज करता येणार आहे. जसं मी बोललो इथे ॲड करायचं असेल याची जी लेंथ आहे, हाईट आहे, ही तुम्हाला कमी करावं लागणार आहे. ओके, त्यानंतर बॅकग्राऊंडचं मी तुम्हाला सांगितलं कशा प्रकारे हा फोर्ट दरवाजा तुम्ही घालवू शकताय, डेट एडिट करू शकताय. त्यानंतर शुभेच्छा नेम जे हे सुद्धा तुम्ही एडिट करू शकताय. ओके, तर अशा प्रकारे भावांनो या डिझाईनसाठी लागणारे जे मटेरियल आहे त्याचबरोबर PSD file सुद्धा मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आणि याचाच यूज करून ही डिझाईन तुम्ही क्रिएट करू शकताय. तुम्हाला वाटलेच तर एक्स्ट्रा चेंजेस काय काय तुम्ही करू शकताय, कशा प्रकारे PSD file edit करू शकताय हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आशा करतो भावांनो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असणार. कशी वाटली व्हिडिओ, कसं वाटले ट्युटोरियल कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.